नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तथागत भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये सगळ्याच पौर्णिमांना महत्त्व आहे, सगळ्याच पौर्णिमांना महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत. तर आजची जी आषाढ पौर्णिमा आहे ती सुद्धा अशीच महत्त्वपूर्ण आहे. तर ह्या आषाढ पौर्णिमेला तीन ते चार घटना आहेत त्या घडलेल्या आहेत तथागतांच्या आयुष्यामध्ये. तर सुरुवातीची जी घटना आहे ती सिद्धार्थ गौतमाच्या आई राणी महामाया यांचं स्वप्न आषाढ पौर्णिमेला. त्याच्यानंतर सिद्धार्थ गौतमांना देशत्याग करून, राजत्याग करून जेव्हा त्यांनी महाभिनिष्क्रमण, तो जो दिवस आहे तो आषाढ पौर्णिमेचा. आणि त्यानंतर पहिलं धम्मप्रवचन पंचवर्गीय भिक्षूंना दिलं त्यांनी, तो दिवस आषाढ पौर्णिमेचा. त्याचप्रमाणे वर्षावासाची सुरुवात याच आषाढ पौर्णिमेपासून झालेली आहे. तर असं ह्या आषाढ पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. तर पहिलं म्हणजे स्वप्न. आता स्वप्न म्हणजे काय की झोपेत आपल्याला जे स्वप्न पडतं ते कधी पूर्ण होतच असं नाही, किंवा जे जे आपण कधी पाहिलेलं नसतं ते आपल्या स्वप्नात येतं, म्हणून तर त्यांना स्वप्न म्हटले. पण बौद्ध साहित्यामध्ये महामायेचं जे स्वप्न आहे, राजा शुद्धोदनाची राणी राणी महामाया यांना जे पडलेलं स्वप्न आहे त्याला खूप मोठा अर्थ आहे आणि ते खरंच स्वप्न त्यांचं खरं झालेलं आहे, सत्यात उतरलेलं आहे. तर शाक्य कुळातील राजा शुद्धोधन, त्यांची राणी महामाया यां शाक्य कुळामध्ये कपिलवस्तूला एक आषाढ महिन्यामध्ये उत्सव साजरा करण्याची पद्धत होती. सात दिवसांचा तो उत्सव असायचा आणि हा उत्सव साजरा करत असताना अनेक गोरगरिबांना दानधर्म करणे आणि मोठ्या उत्साहात तो साजरा करणे. तर शेवटचा जो दिवस होता तो त्या दिवशी राणी महामायाने सुगंधादी द्रव्याने आंघोळ करून गंध माला विलेपनाने विशु विभूषण आभूषण घालून एकदम सुंदर वनकन्येसारखं नटून सजून आवडत्या पदार्थांचं सेवन केलं आणि चार लक्ष मोहरा तिने गरिबांना दानधर्म केला, दान दिल्या. आणि ती रात्री शयनगृहात गेल्यानंतर तिथे तिला स्वप्न पडलेलं आहे आणि राजा शुद्धोधन आणि राणी महामाया यांच्या एकांतवासानंतर जेव्हा ती निद्राधीन झाली तर तिला असं स्वप्न पडलं की तिचा जो पलंग आहे तो चतुर्दिक पालांनी अलगद उचलून हिमालयावर नेऊन ठेवला आणि तिथे त्या चतुर्दिक पालांच्या ज्या भार्या होत्या त्या त्यांनी तिला अलगद उचलून तिला मानस सरोवराकडे नेलेलं आहे आणि तिला सुगंधी पाण्याने तिला अभ्यंग स्नान घालून तिला पुन्हा एकदा छानपैकी नटवून सजवून जणू काही एक मोठी वनकन्याच असं दिसते असं तिला सजवलं आणि ती फार आनंद तिला फार आनंद झालेला आहे. आणि तिच्या समोरून एक गजराज, शुभ्र गजराज सोंडेमध्ये पांढऱ्या कमळांची माळ घेऊन येत आहे आणि सुमेध जे बोधिसत्व होते ते म्हणाले की मला तुझ्या पोटी शेवटचा जन्म घ्यायचा आहे. आणि तिला एवढा आनंद झाला आणि ती हो म्हणाली आणि एवढ्यात तिच्या स्वप्नातून तिला जाग आली. स्वप्न असं पडलं म्हटल्यानंतर तिने संध्या सकाळी उठून शुद्धोधन राजाला स्वप्न सांगितलं. मग हे स्वप्न कसं काय, ह्या स्वप्नाचा अर्थ समजून घेण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या दरबारातील स्वप्नविद्ये स्वप्नविद्येत पारंगत असलेले जे ब्राह्मण होते त्यांना बोलवलं. त्या त्यामध्ये स्वप्नांचा अर्थ समजून घेण्यासाठी शुद्धोधन राजाने आपल्या दरबारातील स्वप्नविद्येत पारंगत असलेले आठ ब्राह्मण आहेत त्यांना बोलावलं. राम, धन, लखन, मंती, यण्ण, सुभोग, सुदत्त आणि सुयाम यांना बोलवलं आणि त्या अर्थ सांगितला. त्या अर्थ त्यांना सांगितलं, त्यांचं त्यांनी स्वागत केलं, त्यांना भरपूर दान देऊन, त्यांना भर अन्नदान करून दान देऊन त्यांना हा अर्थ सांगायला सांगितला. त्यावेळेस त्या ब्राह्मणांनी सांगितलं की हे स्वप्न जे आहे ते खरोखर चांगलं स्वप्न आहे आणि महामायाला गर्भसंभव झालेला आहे आणि तिच्या पोटी जो जन्मणारा पुत्र आहे तो सगळ्यात मोठा जगाला प्रकाश देणारा सम्यक संबुद्ध तिच्या पोटी येणार आहे. असे ऐकल्यानंतर राजा शुद्धोधनाला खूप आनंद झाला की खूप दिवसांनी महामायेला पुत्ररत्न होणार आहे म्हणून. तर हा जो दिवस आहे महामायेचा स्वप्नचा दिवस, तो आषाढ पौर्णिमेचा दिवस, म्हणजेच याला गर्भमंगल दिन किंवा गर्भसंभव दिन असंही म्हटलेलं आहे. आता दुसरे जे दुसरे जे आहे ते म्हणजे महाभिनिष्क्रमण आषाढ पौर्णिमेला झालं. तर आपल्याला माहिती आहे की रोहिणी नदीच्या पाणी तंट्यावरून शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये युद्ध करण्याची वेळ आली. कारण का रामग्रामचे कोलीय आणि कपिलवस्तूचे शाक्य यांच्या राज्यातून जी रोहिणी नदी वाहत होती तर त्या रोहिणी नदीचं पाणी शेतीसाठी पाळी आळीपाळीने ते घेत होते. परंतु जेव्हा प्रत्येकजण आपलाच हक्क सांगायला लागले. त्यावेळेस युद्धाचा प्रसंग उद्भवला आणि सिद्धार्थ गौतमाला हे युद्ध टाळायचं होतं आणि म्हणून त्यांनी सांगितलं की युद्ध न करता आपण हा प्रश्न सोडवूया. परंतु त्यावेळेस शाक्य लोक किंवा कोलीय लोक हे युद्धावरच येऊन थांबले. मग मात्र त्यांनी तो नियम मोडला आणि स्वतः देशत्याग करण्याचा निर्णय घेतला. यावेळेस देशद्रोह म्हणून तुम्हाला देश सोडावा लागेल असं सांगावं लागलं. परंतु जेव्हा दरबारामध्ये शाक्यांची दोन आणि कोलियांची दोन मतं आणि त्यांनी एक पाचवा मनुष्य निवडून त्यांनी न्याय द्यायचा असं सिद्धार्थ गौतमांनी सांगितलं. परंतु त्यांना मात्र ही शिक्षा मिळाली की तुम्हाला तीन अटींवर आम्ही सांगू, एक तर तुम्ही देशत्याग करायचा किंवा तुम्ही युद्धाला सामोरं जायचं किंवा तुमच्या आईवडिलांची संपत्तीही जप्त करण्यात येईल. सिद्धार्थ गौतमाला हा निर्णय मान्य नव्हता. आपल्या निर्णयासाठी आपल्या आईवडिलांची संपत्ती जप्त का करावी किंवा युद्ध करणं हे त्यांना रक्तपात करणं, हिंसा करणं हेही त्यांच्या तत्वात बसत नव्हतं. कारण का एका युद्धामध्ये दुसऱ्या युद्धाची बीजं पेरली जातात आणि हा संघर्ष असाच वाढत जातो आणि हा संघर्ष टाळण्यासाठी त्यांनी देशत्याग घेतला. आता देशत्याग तरी का, तर देशत्याग म्हटल्यानंतर जर देशद्रोहाची काहीतरी केलं असेल तर देशद्रोहीला तो देशत्याग करावा लागतो. त्यावेळेस सिद्धार्थ गौतमाने सांगितलं मी परिव्रज्या घेऊन मग देशत्याग करतो आणि मग त्यांनी परिव्रज्या घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस त्यांचे आई वडील म्हणजे राजा शुद्धोधन आणि महामाया खूप दुःखी झाले की तू परिव्रज्या घेऊन जेव्हा अरण्यात जाशील, ध्यान तप करशील, एक चांगला राजकुमार आहेस तू, त्याच्यासाठी तुला तीन महाल बांधलेले आहेत, बाहेरतील दुःखाची ऊन वारा पावसाची कसलीही तुला त्रास होऊ नये यासाठी, आणि मग कसा काही राहू शकणार. पण त्यांनी सांगितले नाही, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. मानवी सुखाचा दुःखमुक्ती कल्याणाचा मार्ग मला शोधून काढलेला आहे, काढायचा आहे, त्यामुळे मी देशत्याग हा करणार. त्यानंतर ते यशोधरेला म्हणजे आपल्या पत्नीला भेटायला गेलेले आहे आणि त्यावेळेस त्यांना पुत्ररत्नही झालेला आहे. ते सात दिवसाचा राहुल असतो आणि यशोधरेला ते सांगतात की मानवी सुखाचा कल्याणाचा मार्ग म्हणजेच दुःखमुक्तीचा मार्ग, मध्यम मार्ग मला शोधायचा आहे, तर त्यासाठी मला देशत्याग किंवा दे करायचा आहे. यावेळेस शुद्धोधन राजाने अतिशय दुःख अंतःकरणाने त्यांना परवानगी दिली. राणी यशोधरा यांनीही त्यांना परवानगी दिली. खरोखरच मी सुद्धा तुमच्या बरोबर आले असते, पण सासू सासरे शुद्धोधन राजा महामाया हे वृद्ध झाले आहेत, त्यांची मला सेवा करायची आहे आणि आपलं छोटंसं बाळ आहे राहुल, हेही अजून लहान आहे.
त्यामुळे त्याचीही संगोपनाची जबाबदारी आहे. तुम्ही निश्चिंत जा, मी जर मी सुद्धा तुमच्याबरोबर आले असते. हे उद्गार ऐकून सिद्धार्थ गौतमाला फार अभिमान वाटला की अशी धीरोदात्त मनाची पत्नी मला लाभली आहे, हे मी फार भाग्यवान पुरुष आहे, असं त्यावेळेस सिद्धार्थ गौतमांनी म्हटलेलं आहे. आणि मग सगळ्या कपिलवस्तू नगरीचा निरोप घेत असताना आपला घोडा कंठक यावर स्वार होऊन छन्न त्यांचा जो सेवक आहे त्यांना घेऊन ते बाहेर पडतात आणि संपूर्ण कपिलवस्तू नगरीचे लोक आणि राजा शुद्धोधन आणि राणी महामाया हे अक्षरशः दुःखी अंतःकरणाने त्यांना त्यांची पाठवणी करत असतात. त्यावेळेस ओनामा नदीच्या किनारी आल्यानंतर ते सांगतात की आता तुम्ही काय करा, परत जा, मी देशत्याग करणार आहे. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात येऊन त्यांनी तिथे प्रवज्जा घेतलेली आहे, म्हणजेच केसांचं मुंडन आणि त्यांचे चुलत भाऊ होते महानाम यांनी त्यांना काषाय वस्त्र म्हणजे चिवर आणि भिक्षापात्र दिलेलं आहे. हे घेतल्यानंतर कंटकाचा आणि छन्न त्यांचा सेवक आहे त्यांचा तो निरोप घेतात आणि सगळे जे ज कपिलवस्तू नगरीचे जे लोक असतात ते दुःख अंतःकरणाने परत जातात. आणि ह्या वेळेस जो महाभिनिष्क्रमण, ह्याला काय म्हटलं ह्या गोष्टीला महाभिनिष्क्रमण, आणि हा जो दिवस आहे हा आषाढ पौर्णिमेचा होता. म्हणजे तथागतांच्या आयुष्यामध्ये महाभिनिष्क्रमणाला फार महत्व आहे, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये एक राजकुमार झाल्यानंतर त्यांनी महाभिनिष्क्रमण केलेलं आहे आणि तपश्चर्या, कडक तपश्चर्याला त्यावेळेस त्यांनी आरंभ केलेला आहे. आणि हा आरंभ केल्यानंतर सतत सहा वर्ष, आता महाभिनिष्क्रमणाच्या वेळेस त्यांचं वय एकोणतीस होतं, सतत सहा वर्ष त्यांनी घोर तपश्चर्या केलेली आहे. त्यावेळेस अनेक ऋषी मुनींच्या आश्रमात जाऊन त्यांनी तपश्चर्येचे जे प्रकार होते ते त्यांनी पाहिलेले आहे. भृगुऋषींच्या आश्रमात गेलेल्यानंतर त्यांनी पाहिलेले आहे, वैराग्याची कसोटी बघितलेली आहे आणि ती स्वतः त्यांनी आत्मसातही केलेली आहे. आलार कलामाकडे जाऊन त्यांनी सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास केलेला आहे. त्यानंतर उदक रामपुत्र यांनी ध्यानाच्या आठ पायऱ्याचा अभ्यास केलेला आहे. अशा प्रकारे सतत सहा वर्ष त्यांनी तपश्चर्या करत असताना त्यांच्याबरोबर त्यांचे <clears throat> पाच मित्रही त्यांना तपश्चर्या करत असताना त्यांच्याबरोबर असतात आणि ते नेहमी त्यांच्याबरोबर असतात. त्यांची नावं वप्प, कौंडिन्य, अश्वजित, महानाम आणि बद्दीय हे असतात. आणि त्यांच्याबरोबर तपश्चर्या करत असताना जेव्हा सहा वर्षांनी तथागतांचं जे शरीर असतं ते अतिशय कृश झालेलं असतं, म्हणजे अन्न पाण्या वाचून तपश्चर्या केल्याने जी शरीराची अवस्था झालेली असते आणि तरीही त्यांना मोक्ष म्हणजे मुक्तीचा मार्ग, दुःखमुक्तीचा मार्ग त्याचं ज्ञान होत नव्हतं. म्हणून मग त्यांना असं वाटलं की शरीराला त्रास देऊन, शरीराला अपाय करून कसं काय काम करू शकेल आपण. आणि जेव्हा निरंजना नदीकाठी एका बोधिवृक्षाखाली ते बसलेले असताना सेनानी ग्रामची जी कन्या असते सुजाता, ती त्यांना खीर घेऊन येते. कारण तिनेही संकल्प केलेला असतो की मला जर मुलगा झाला तर मी ऋषीमुनींना असं दान देईन म्हणून. आणि तिचा संकल्प पूर्ण झालेला असतो आणि ती नवस फेडण्यासाठी आलेली असते. तथागत सॉरी सिद्धार्थ गौतम वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसलेले असतात. तिला वाटतं कोणी एक वटवृक्ष देवताच, वृक्ष देवताच आलेली आहे, बसलेली आहे. आणि तिची दासी पन्ना ही तिला जाऊन सांगते आणि सुजाता आपला जो पायस म्हणजे खीर आहे तो सोन्याच्या पात्रात घेऊन ती सिद्धार्थ गौतमाला देते. त्यावेळेस सिद्धार्थ गौतमाला कळलेलं असतं की शरीराला अन्नाची गरज आहे. अन्न पाण्या वाचून देहाला त्रास देऊन माणूस विचार कसा करू शकेल, मुळीच विचार करू शकणार नाही. त्यामुळे शरीराला अन्नाची आणि पाण्याची गरज आहे. तिचं ते खीरदान दिलेलं असतं ते पात्र ते ठेवतात आणि निरंजना नदीमध्ये स्नान करून पुन्हा तिथे येऊन सुप्रतिष्ठित घाटावर स्नान करून ते बोधिवृक्षाखाली येऊन बसतात. ती खीर प्राशन करतात. त्यावेळेस त्यांना खूप चांगलं वाटतं अन्न पोटात गेल्यानंतर. आणि सुजाताचे ते आभार मानतात की तुझी खीर खाल्ल्यानंतर माझ्या शरीरामध्ये एक चैतन्य आलेलं आहे, टवटवी वाटलेली आहे, तरतरीतपणा वाटलेला आहे, तर तुझं हे खीरदान आहे ते फार मोलाचं कार्य मला भेटलेलं आहे. आणि माझ्या जो टर्न आहे तो पुन्हा एकदा तपश्चर्येकडलं म्हणजे अन्न घेऊन तपश्चर्या करणं हे त्यांनी आरंभलं. आणि हे पाहून त्यांचे जे पंचवर्गीय जे मित्र असतात ऋषी, त्यांना वाटलं की सिद्धार्थ आता भोग भौतिक जीवनामध्ये रमला, कारण तो आता अन्न खायला लागला, उपास तपास तपश्चर्या सोडून दिलं आणि म्हणून ते त्यांना तिथेच सोडून निघून जातात. सिद्धार्थ गौतम मात्र तिथेच ध्यानस्थ बसून त्यांनी एक चार आठवडे तपश्चर्या करतात. चाळीस दिवस पुरेल असं अन्न गोळा करतात आणि रोज थोडं का होईना अन्न खाऊन ते तपश्चर्या ते करत असतात. आणि ध्यानस्थ होत असताना त्यांना वैशाख पौर्णिमेला ज्ञान प्राप्त झालं. म्हणजेच काय की जग हे अंधार कोठडी आहे, अंधश्रद्धेने भरले आहे, त्या माणसालाच कळत नाही की आपण अंधारात आहोत. मग ह्यातून जर बाहेर पडायचं असेल तर हे दोन मार्ग दिसतात. एक मार्ग माणसाने अनुभवलाय, खा प्या मजा करा, कारण का उद्या मरायचंच आहे. आणि दुसरा जो आहे तो म्हणजे अतिरेक तपश्चर्या, म्हणजे मेल्यानंतर स्वर्गप्राप्तीसाठी शरीराला क्लेश करून घेणं. तर हे दोन्हीही मार्ग चुकीचे आहेत. म्हणून एक मध्यम मार्ग, मानवी सुखाचा एक मध्यम मार्ग त्यांनी शोधून काढला आणि तो म्हणजे की सदाचाराचा मार्ग, शिलाचा मार्ग. कारण का जगामध्ये दुःख आहे, पहिलं आर्य सत्य त्यांनी सांगितलं. दुःख आहे, दुःखाला कारण आहे, कारण नाहीसं करता येतं आणि नाहीसे करण्याचे मार्ग म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्ग, सदाचाराचा मार्ग म्हणजेच निब्बाणाचा मार्ग.
हे पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता मी हे जे मला मिळालेलं ज्ञान आहे हे कोणाला सांगू शकेन, कारण सर्वसामान्य माणसाला हे पटणार नाही. जीवनामध्ये दुःख आहे किंवा त्याच्यातून बाहेर पडणं, कारण काम, क्रोध, लोभ, मोह हे माणसाचं मुळातच आहे. मग हे बाहेर पडण्यासाठी, ह्यातून बाहेर पडण्यासाठी जो मध्यम मार्ग आहे तो मला सांगायचा आहे. म्हणून मग त्यांना असं वाटतं की जे माझे अगोदर माझे जे मित्र होते तपस्वी, त्यांना शोधून काढलं पाहिजे. आणि मग ते त्यांना शोधत राज आपलं सारनाथ येथे ऋषीपतन मृगदाय वनामध्ये जातात. आता हे पंचवर्गीय भिक्षूंनी काय सांगितलेलं असतं की आता जर सिद्धार्थ गौतम आपल्याकडे आला तर आपण अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण का तो अन्न खायला लागलाय, तपश्चर्या सोडून दिलेली आहे. परंतु जेव्हा तथागत भगवान बुद्ध त्यांच्या, कारण ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ते सम्यक संबुद्ध झालेले असतात, तथागत भगवान बुद्ध त्यांच्या जवळ जवळ जात असतात, त्यावेळेस त्यांना एवढं आश्चर्य वाटतं की एवढं तेजपुंज त्यांचं जे काया असते किंवा शरीर असतं ते दिसतं की नक्कीच त्यांना काहीतरी मार्ग गवसलेला आहे असं त्यांना वाटतं. आणि मग एक जण त्यांना पाणी हा पाय धुवायला देतो, एक जण त्यांचं चिवर सांभाळतात, एक जण त्यांचं आसन व्यवस्थित करतात बसण्यासाठी, आणि मग त्यांचं ते स्वागत करतात. आणि आधी जे त्यांनी ठरवलेले असतं की त्यांना अजिबात सहकार्य करायचं नाही, ते त्यांच्या मनामध्ये आमूलाग्र बदल त्या पंचवर्गीय भिक्षूंमध्ये झालेला असतो मनामध्ये. आणि मग ते विचारतात की तुम्ही सम्यक संबुद्ध कसे झालात. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध पंचवर्गीय भिक्षू सोडून गेल्यानंतर आपण कसं ध्यान केलं, त्याच्यानंतर सुजाताची दिलेली खीर ग्रहण केली, सुजाताची खीर खीर ग्रहण केल्यानंतर मी चार आठवडे ध्यान केल्यानंतर वैशाख पौर्णिमेला ज्ञानप्राप्ती झाली आणि त्या विमुक्ती सुखाचा आनंद मी अजून तीन आठवडे घेतला. म्हणजे राजायतन वृक्षाखाली, चतनमुचिलिंद वृक्षाखाली, त्यानंतर बरगद वृक्षाखाली, तर अजपाल वृक्षाखाली विमुक्ती सुखाचा आनंद घेतला. ही सगळी कहाणी त्यांना ते सांगतात. आणि मग ते म्हणतात की आम्हालाही तुमचा जो धम्मोपदेश आहे तो द्या. आणि मग त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध त्यांना तो आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे सदाचाराचा मार्ग, शील मार्ग म्हणजे मानवी सुखाचा मार्ग, दसपरामिता मार्ग ते त्यांना सांगतात. आणि मग त्यांना कळतं की खरोखरच हाच सुखाचा मार्ग आहे माणसाच्या जीवनाचा. आणि त्यांना फार आनंद होतो. ते म्हणतात आम्ही तुमच्या धम्माचा उपदेश सगळीकडे सांगणार आहे. हे ऐकून बुद्ध त्यांना एही भिक्कवे असं म्हणतात. आणि तो जो दिवस आहे तो आषाढ पौर्णिमेचा दिवस, म्हणजे धम्म त्यांनी त्यांना सांगितला म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन, अर्थातच धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा त्यामध्ये उल्लेख आहे. धम्मचक्र प्रवर्तन म्हणजेच माणसानं माणसाशी माणसासारखं राहणं आणि स्वतःच्या मनातील द्वेष, लोभ, मोह, अहंकार, मत्सर मुख म्हणजे तृष्णा कशी नष्ट करता येईल ह्यासाठी सांगितलेला आर्य अष्टांगिक मार्ग. आणि हा आर्य अष्टांगिक म्हणजे म्हणजे अंधश्रद्धेतून बाहेर पडून सम्यक दृष्टी, पहिला सम्यक दृष्टी प्राप्त झाली की मग सम्यक संकल्प काय करायचा आहे, मग काय करायचं आहे की सम्यक वाचा, सम्यक वाचा. त्या सम्यक वाचेमध्ये सुद्धा तथागत भगवान बुद्धांनी सांगितले की मुसावादा वेरमणी तर आहे, पण पिचुणाय वाचा वेरमणी, फरुसाय वाचा वेरमणी, अशा प्रकारे वाचेची शील सांगितलेली आहे. त्यानंतर सम्यक कर्म, जसं बोलतो तसं वागायचं आहे. सम्यक कर्म, दुसऱ्याला त्रास न देता, दुसऱ्याला त्रास न होता केलेलं कर्म, कायेने वाचेने मनाने कुठलंही दुसऱ्यांना त्रास न देता केलेलं कर्म. आणि सम्यक आजीविका, अशी आपली आजीविका की आपण आपल्या कष्टाने चरितार्थ चालवून उदरनिर्वाह चालवून जगणं, ह्याला सम्यक आजीविका म्हटले. आणि ही सम्यक आजीविका जीवन जगत असताना सतत सतत तो व्यायाम, सम्यक व्यायाम म्हणजे जसं शरीर सुदृढ राहण्यासाठी आपण व्यायाम करतो तसं मन सुदृढ होण्यासाठी सम्यक व्यायाम केला पाहिजे. नेहमीच खरं बोललं पाहिजे, नेहमीच प्राणी हत्या न करता प्रत्येकाची काळजी करुणेने आपण प्रत्येकाशी वागलं पाहिजे, शांतीने वागलं पाहिजे. अशा प्रकारचा व्यायाम, मनाचा व्यायाम आहे तो केला पाहिजे. मग एवढं करत असताना स्मृती ठेवली पाहिजे प्रत्येक वेळेस, म्हणून सम्यक स्मृती हा सातवा मार्ग तथागतांनी सांगितलाय. आणि स्मृती असेल तरच आपल्याला सम्यक कर्म, सम्यक वाचा, सम्यक आजीविका ह्यांची स्मृती ठेवल्यानंतर पुढे अडथळे येणार नाहीत. कारण ह्याला अडथळे येतात, कारण सुस्ती आहे, आळस आहे, शंका शंका आहे, द्वेष भावना आहे. हे पाच अडथळे पार करून आपल्याला सम्यक स्मृती आरंभली पाहिजे. आणि मग शेवटी आहे ते सम्यक समाधी. म्हणजे समाधी म्हणजे ध्यानस्थ बसून समाधी लावलेली नव्हे किंवा जिवंतपणी राहून समाधी लावलेली नव्हे, तर समाधी म्हणजे ह्या आर्य अष्टांग मार्गाचा अवलंब करून जीवन जगणे म्हणजे सुखाची अवस्था. वारंवार एकाग्रतेच्या प्रवाहात राहून जी सुखाची अवस्था प्राप्त होते त्याला समाधी असं म्हटलंय. या आर्य अष्टांग मार्ग आणि दसपारमिता, दान, शील, नैष्कर्म्य, शांती, करुणा, मैत्री ह्या दसपारमिता माणसाने कशा अवलंबायच्या आहेत जेणेकरून आपल्याला जीवन हे सुखकारक होईल. आणि सुखी होण्यासाठी जो माणूस धडपडत असतो तर ह्या सुखाचा मार्ग, शीलाचा मार्ग, आर्याष्टांगिक मार्ग म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा उपदेश त्या दिवशी केला, म्हणून धम्म जयंती असं सुद्धा म्हटलेलं आहे आषाढ पौर्णिमेला. आणि म्हणून आषाढ पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांच्या जीवनाला फार महत्व आहे.
ज्या दिवशी पंचवर्गीय भिक्षूंना त्यांनी एही भिक्कवे म्हणून आपला संघामध्ये घेतलं किंवा धम्म प्रचार आणि प्रसार करण्याची संधी दिली आणि स्वतः त्यांनी म्हटले की चरत भिक्कवे चरिकम म्हणजे चालत राहा आणि धम्म प्रचार करत राहा. मी सुद्धा रठ्ठा रठ्ठम विचरित सावके विनयम पुथू म्हणजे मी सुद्धा सतत चालत राहून राष्ट्रा राष्ट्रात नगरा नगरामध्ये हा धम्म सांग नगरा नगरामध्ये हा धम्म लोकांना सांगणार आहे आणि पटवून देणार आहे. त्याच दिवशी यश आणि त्याच्या मित्रांची विमल, सुबाहू, गवापती यांची जी ह्या मित्रांची दीक्षा झालेली असते त्यांनाही तथागत भगवान बुद्धांनी धम्माचा उपदेश केलेला आहे. अशा प्रकारे जो दिवस आहे तो म्हणजे आषाढ पौर्णिमा. आणि लगेचच पावसाळा असतो, आषाढ महिन्यामध्ये तो पावसाळा असतो. मग ह्या पावसाळ्यामध्ये धम्म सांगत असताना त्या पूर नद्या नाल्यांना पूर येत असे किंवा जे प्राणी असतात सरपटणारे प्राणी वगैरे त्यांचा भिक्षूंना त्रास होईल म्हणून तथागतांनी त्याच वर्षीपासून वर्षावासाला सुरुवात केली. म्हणजे एकाच ठिकाणी राहून आजूबाजूच्या गावांमध्ये आजूबाजूच्या वस्तींमध्ये धम्म प्रचार आणि प्रसार करायचा असा भिक्षू संघाला त्यांनी नियम घालून दिला. म्हणून वर्षावासाची सुरुवात ही आषाढ पौर्णिमेपासून करायची असं तथागतांनी तो नियम घालून दिलेला आहे. आणि आजच्या ज्या जीवनामध्ये आधुनिक काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिलेला आहे की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, याचं वाचन, बुद्धांचं चरित्र, बुद्धांची देसना समजून घेण्यासाठी, ज्ञान ग्रहण करण्यासाठी वर्षावासाचा हा तीन महिन्याचा काळ, आषाढ पौर्णिमा, त्याच्यानंतर आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन ह्या तीन ते चार महिन्याचा काळ हा अतिशय ज्ञान घेण्यास आणि धम्म सांगण्यासाठी फार उपयुक्त असतो, ज्ञान ग्रहण करण्याचा. आणि नंतर जी जी कार्तिक पौर्णिमा असते तोपर्यंत चिवरदान आणि कठीण चिवरदानाची ती होते आणि नंतर वर्षावास समाप्ती होते. म्हणून वर्षावासाचा जो काळ आहे हा ज्ञान ग्रहण करण्याचा काळ आहे असं म्हटलेलं आहे. मग आजच्या ज्या दिवशी धम्मजयंती अ आषाढ पौर्णिमा, भगवान बुद्धांचं महाभिनिष्क्रमण आषाढ पौर्णिमा, धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा उपदेश पहिल्या पंचवर्गीय भिक्षूंना आषाढ पौर्णिमा आणि महामायाचं स्वप्न म्हणजे गर्भमंगल दिन तो किंवा गर्भसंभव दिन हा जो आहे तो आषाढ पौर्णिमेचा दिवस आहे. अशा प्रकारे आज ह्या चार घटना आषाढ पौर्णिमेला घडलेल्या आहेत. संपूर्ण जगामध्ये आषाढ पौर्णिमेचा उत्सव मोठ्या म्हणजे जी जी बौद्ध राष्ट्र आहे त्यामध्ये आषाढ पौर्णिमेचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भारतातही भगवान बुद्धांच्या धम्म आणि बाबासाहेबांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, याचं वाचन आणि विश्लेषण प्रत्येक वस्त्यांमध्ये, प्रत्येक विहारांमध्ये होत असतं आणि भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार अशा प्रकारे होत असतो. तर अशा प्रकारे आषाढ पौर्णिमेची मी थोडक्यात माहिती सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. प्रवचन आहे ते संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.